आणि या 100 दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर 100 दिवसात 122 विकासाच्या विषयावर मोदीजींनी, मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या 100 दिवसामध्ये मी आपल्याला 122 मुद्दे देणार आहे. ज्या 122 विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या 100 दिवसामध्ये 15 लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला 100 दिवसातच मान्यता मिळाली. 3 लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये 76,200 कोटी रुपयाचा वाढवणचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या 10 सर्वोच्च बंदरामध्ये वाढवणचं बंदर हा मागच्या 40 वर्षापासून न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे. जवळपास 49,000 कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला 25,000 गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये 62,500 किलोमीटर 25,000 गावांना 62,500 किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता रिलीज केला.
9 कोटी 30 लाख लोकांना, शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयाच्या रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत 12 कोटी 33 लक्ष शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 24-25च्या खरीप पिकासाठी MSP वाढवण्यात आला आणि त्यामुळे MSP वाढवल्यामुळं 2 लाख कोटी रुपयाचा फायदा 12 कोटी शेतकऱ्यांना झाला. त्याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती. आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागणी शेतकऱ्यांचे होते की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहेत. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता 7 लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसत आहे. Ease of doing बिझनेसमध्ये जवळपास 8 निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये 2 लाख कोटी रुपयाच्या PM package योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचे काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही, जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी, मागासवर्गीय, अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे, या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेलाच, पण या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा, या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा 2024 म्हणजे पेपर फुटीकरता अत्यंत महत्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहित आहे, ब्रिटिशकालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपल्याला बघितलं आहे की आता 300 युनिटचं ऊर्जा घर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. तर 300 युनिटपर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं नंतर वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, OBC आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला 25 वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली. त्याचं काम सुरू झालं. महाराष्ट्र यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. महाराष्ट्राने माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारने मान्यता दिली. 12,400 कोटीचे जलविद्युत प्रकल्प या देशामध्ये येत आहे. सोबतच नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन आला आहे, नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन, त्यातने मोठा फायदा या देशाला होणार आहे. म्हणजे जे पोल्युशन कंट्रोल करणे आणि ग्रीन एनर्जी तयार करणे, म्हणजे आता तर महाराष्ट्राचा विचार केला, परवा देवेंद्रजींनी सांगितलं की 7 लाख शेतकऱ्यांना नवीन सोलर पंप मिळणार आहे विजेचे. तर विजेची कनेक्टिव्हिटी गरज नाही. सोलर पंप सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास वीज देणार आहे. 7 लाख पंप देणार आहे महाराष्ट्राला आणि 3 लाखाचा पंप फक्त 25,000 रुपयात मिळणार आहे.
3 लक्ष रुपयाचा पंप 25,000 मिळणार आहे. आणि 44 लाख शेतकरी जे आहे ज्यांना वीज माफ केली आहे महाराष्ट्र सरकारने, पुढचे 5 वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर वीज माफी राहणार आहे. आणि हे कसं राहणार आहे, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये इतके सोलर प्रकल्प टाकतो आहे ते सरकार की दिवसाने शेतकऱ्याला वीज मिळेल, म्हणजे कोळशावरती वीज वापरण्याची गरज नाही. इतके सारे प्रकल्प महाराष्ट्रात येणार आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, दिवसाने वीज, हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी उन्नतीचं काम या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आपण बघितलं असाल आपत्ती व्यवस्थापनामध्ये मोठे निर्णय घेतलेले आहे. आपण जर बघितलं इथे एक वारेगाव कामठी तालुक्यात जर आपण कोराडीकडनं कामठीला निघालो तर केंद्र सरकारने एक मोठं आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे 20,000च्या वर कर्मचारी त्या ठिकाणी राहणार आहे. ते जगात कुठेही त्या ठिकाणी आपत्ती आली, सुनामी आली, कुठेही काय झाला भूकंप, तर आधी या देशातलं सर्वात ॲडव्हान्स केंद्र हे वारेगावला होत आहे. काम मोठं सुरू झालं आहे बघा. त्यामुळे तिथे देशाचं आपत्ती व्यवस्थापन पूर्ण मॉनिटर त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मानस नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्ह्याशी लढणाऱ्या सर्व स्टेक होल्डरसाठी समन्वयक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. पुढील 5 वर्षात 5,000 सायबर कमांडो तयार करण्याची योजना मोदी सरकारने केली आणि सायबर गुन्ह्याची नोंद करण्यासाठी सायबर दोस्त मोबाईल ॲप लॉन्च करण्यासाठी आता लॉन्च करण्यात आलं. असं मी 122 मुद्दे याच्यामध्ये आहेत. मी आपल्याला सर्व माझ्या मित्रांना, आमच्या पत्रकार बंधूंना, कारण आपण एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि आपल्या माध्यमाने हे जर व्यवस्थितपणे मांडलं तर ज्या नागरिकांना योजनेतनं येण्याकरता काही माहिती नसते त्या लोकांना माहिती होईल. कारण शेवटी सरकार एखादी योजना करतं, पण सरकारची योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे. आपण सर्व या ठिकाणी संपादक आहात, आपण सर्व या ठिकाणी डिजिटल मीडियाचे प्रमुख या ठिकाणी अत्यंत माध्यमाचे ज्येष्ठ प्रतिनिधी बसलेले आहात. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून 122 मुद्द्यावर आपण मोदी सरकारने 100 दिवसात केलेलं काम, आम्ही 100-100 दिवसांनी पुन्हा येणार आहोत आपल्याकडे आणि प्रत्येक 100 दिवसात मोदी सरकारने काय काय देशाकरता केला हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.